पुणे येथे जिल्हा परिषदेतील मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनात अर्धवेळ श्री परिचारिका यांच्या विविध समस्यांसंदर्भात आई संघटनेच्या माध्यमातून बैठकीचे आयोजन बाजीरावजी घाटे सर, कुंदाताई तावरे, तालुका खेड यांनी केले होते. त्यावेळेस मोहन मोहिते, छाया खोपटे भोर, भालेराव, शशिकला घाटे, अरुणा, सुजाता गोडसे, तृप्ती ढसाळ, अरुणा टेंगले, दीपाली मोरे, शीला गायकवाड आदी महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अर्धवेळ परिचारिका यांच्या पगारवाढीच्या संदर्भामध्ये व अनेक महिलांच्या समस्या जाणून घेऊन जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी पुणे यांच्या दालनामध्ये आई संघटनेचे पदाधिकारी, आई संघटनेच्या महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष संगीता कडाळे तसेच त्रिदल सैनिक संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीप लगाड तसेच सर्व आई संघटना महाराष्ट्र राज्याचे सचिव विनोद भोसले हे देखील जिल्हा कार्यकारी अधिकारी यांची भेट घेतली. भेट घेऊन अनेक विषयांवर तेथे चर्चा करण्यात आली. यावेळी अनेक महिलांनी थेट जिल्हा कार्यकारी अधिकारी यांना जाब विचारलाय. येणाऱ्या काळामध्ये आमचे प्रश्न मार्गी लागले नाही तर आई संघटनेच्या वतीने महाराष्ट्रामध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन उभारले जाईल, अशी माहिती यावेळेस स्वतः आई संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे सचिव विनोद भोसले यांनी थेट सरकारलाच इशारा दिला आहे. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी मुकुंदा फाड, सारोळे थडी.
सगळ्यांना कल्पना आहे. त्यामुळे आपण फक्त तुमच्याबद्दल सहानुभूतीपूर्वक अहवाल पाठवू आणि
आणि नाशिकने ना हा एक प्रस्ताव आम्हाला प्रस्ताव दिलेला आहे.
पाठवला का त्यांनी?
पण ह्या प्रस्तावाचे जर प्रत्येक जिल्ह्याने जर प्रस्ताव जर तयार जर केला तर त्याच्यावरती GR हा एक फोटो.
काही हरकत नाही. हां.
या.
शूटिंग.